हरीचे.
करा रे बापानो साधना हरीची.
करा रे बापानो साधना हरीची.
करा रे बापानो साधना हरीची.
धनी करणी ते करू नका.
धनी करणी ते करू नका. धनी करणी ते करू नका.
करा रे बापानो साधना हरीची.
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 धनी करणी ते करू नका.
धनी करणी ते करू नका. धनी करणी ते करू नका.
येणे नये जन्म यमाचे यातना.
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 ऐशी या साधना करा काही.
ऐसे या साधना करा काही. ऐसे या साधना करा काही.
साधनाचे सार मंत्र बीज हरी.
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 आत्मतत्व धरी तोची एक.
आत्मतत्व धरी तोची एक. आत्मतत्व धरी तोची एक.
कोटी कोटी यज्ञ नित्य जाताने.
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 एक हरी नाम जपता घडी.
एक हरी नाम जपता घडे. एक हरी नाम जपता घडे.
एका जनार्दनी न घ्यावा संशय.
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 निश्चयसी होय हरी रूप.
निश्चयसी होय हरी रूप. निश्चयसी होय हरी रूप.
हरिमुखे गाता हरपली चिंता.
हरिमुखे गाता हरपली चिंता.
हरिमुखे गाता हरपली चिंता.
हरिमुखे गाता हरपली चिंता.
नाही मागुता जन्म घेणे.
नाही मागुता जन्म घेणे. नाही मागुता जन्म घेणे.
हरी विठोबा रखुमाई.
गोपाल
गोपाल कुमाई.
गोपाल कुमार.
विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार.
गोपाल कुमाई.
गोपाल कुमार.
गोपाल कुमाई. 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 गोपाल कुमाई.
गोपाल कुमार.
बार
आणि बापू शहाऐंशी वर्ष ते दिंडीत चालतायत आणि आपण गाडीवर म्हणलं बापू हे मला काही बरं वाटाना. ते म्हटले महाराज काही काळजी करू नका, तुम्ही ना गाडीवर, आणि तुम्ही म्हणजे म्हणले की टू व्हीलर नाही फोर व्हीलर गाडी पाहिजे तुम्हाला, तुम्ही आमच्या सगळ्यात अध्यक्षस्थानी असल्यामुळे शानमध्ये राहायचं म्हणले, छापमध्ये राहायचं, असं काही काळजी करायची नाही. आणि वारकऱ्याने असं छापमध्येच राहिलं पाहिजे, दळभद्र जीवन जगू नये माणसाने, असं छापमध्ये राहायचं. आमचे नाना बघा कसे एकदम <laughs> म्हणजे एखादं जर असं चिकटून बसलं नाना लगेच एक कपड्याला दाग पडते तिकडे, म्हणजे असं छापमध्ये राहिलं पाहिजे माणसाने. वारकऱ्याने सुद्धा काय होतं, आपण जर साधं जगलो ना तर लोक आपल्याला येड्यात काढतात, त्याच्यामुळं छापमध्ये राहायचं असं वारकऱ्यांनी. म्हणून नानांचं आणि माझं सर्वांना प्रेम माहिती मला, त्या माणसाच्या अंतकरणामध्ये एवढं प्रेम आहे ना, आणि सगळ्यांचं, सगळे ग्रामस्थ असतील, कधीही मला ब्रह्मगावामध्ये असेल, आपला पंचक्रोशी परिसर असेल, तर याच ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो.
ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले
आणि भागवत धर्माचा जो प्रसार केलेला आहे, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. पाया कोण असेल? ज्ञानोबाराय पाया आहेत. कळस कोण आहे? तर जगद्गुरु तुकोबाराय. पण कळस आणि खाली पाया मध्ये काहीतरी लागतं ना, नाथ बाबा हे खांबाच्या रूपाने अनेक ग्रंथांचा प्रसार. सगळ्यात आपण जर पाहिलं ना, सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा. नाथबाबांची एवढे सर्व ग्रंथामध्ये जर ग्रंथ कोणाचे जास्त असेल, भागवत असेल, भावार्थ रामायण असेल, रुक्मिणी स्वयंवर असेल, भारुड असेल, अभंग असेल, सर्वात जर ग्रंथ भांडार जर कोणाचं असेल तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं. लोकांना नाही कळालं ना तर मग वेगळ्या वेगळ्या प्रकारात सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
सत्वर पावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला,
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 सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
सत्वर पावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला.
भारुडाच्या रूपानं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने संत महात्म्यांनी आपल्याला समजून सांगण्याचं कार्य केलं. आणि म्हणून ज्यांच्याकडे शांती आहे अशा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे आपण आलो. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पहिलं तिरा. करारे बापानो साधन हरीचे धनी करण्याचे करू नका, जेणे नाही जन्म यमाची यातना, ऐशा साधना करा काही साधना हरी आत्मतर आत्मतत्व धरी तोची एक कोटी कोटी यज्ञ नेतजाचा नियम एक हरिनाम जपता घडे एका जनार्दनी न घ्यावा संशय.
निशेषी होय हरिरूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. परत जन्माला येण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही, फक्त त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा. आणि ते कसं करा, सर्व एकदा पुरुष मंडळी हातवर करा. हरी विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
सर्वांच्या जीवनामध्ये नाथबाबा सुख, शांती, समाधान, ऐश्वर, आरोग्य निश्चित आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बोलण्याच्या ओघामध्ये काही चुकीचे शब्द गेले असतील. बालक बोबडा भुली का वाकुडा विचुका पावली.